नमस्कार मित्रांनो, कायाधन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी माझ्या सख्या वहिनीची कथा घेऊन आलो आहे. माझं वय सध्या वीस वर्ष आहे आणि माझं नाव बंटी आहे. आमच्या कुटुंबात चार सदस्य होते. माझे बाबा, माझा मोठा भाऊ राजीव आणि मोठ्या भावाची बायको निकिता वहिनी. माझी आई जाऊन तीन वर्षे झाली होते आणि आमच्या घरात आम्ही तिघं पण पुरुष राहत होतो. त्यामुळे आम्हाला अनेक अडचणीला सामोरे जावं लागायचे. आमच्या जेवण बनवण्याचा विषय असो किंवा घरातील इतर काही कामाचा. राजीव वयाने माझ्यापेक्षा मोठा असल्यामुळे त्याचे लग्न आधी करायचे ठरवले होते. त्यामुळे बाबांनी ठरवलं की राजीवचं लग्न अगोदर करायचं. पण तो थोडा भोळसर असल्यामुळे त्याला कोणीही मुलगी देण्यास तयार होत नव्हते. त्यामुळे आमच्या नातेवाईकातीलच एका मुलीसोबत त्याचे लग्न लावून दिले. ती दिसायला एकदम नॉर्मल होती आणि रंगाने सुद्धा जरा सावळीच होती. त्यामुळे तिच्या आईवडिलांनी लग्नास होकार दिला होता. आणि आमच्या घरी पैशा पाण्याची देखील काही कमी नव्हती, कारण पप्पा चांगल्या ठिकाणी जॉबवर होते आणि जमीन देखील आम्हाला बरीच होती. कमी होती तर ती फक्त माझ्या भावामध्ये होती. तो थोडा भोळसर होता, जास्त करून कोणाला बोलत देखील नव्हता आणि घरच्या बाहेर आणि घराच्या बाहेर देखील जात नव्हता. सुरुवातीला तर सर्व काही व्यवस्थित चालू होतं आणि निकिता वहिनीसोबत माझी मैत्री देखील आता चांगली झाली होती. राजीव जरा भोळसर असल्यामुळे तो निकिता वहिनीला जास्त करून काही बोलत नव्हता. त्यामुळे ती घरी बसून एकटी बोर होत होती आणि मी पण कॉलेजला जात असल्यामुळे घरी थांबत नव्हतो. बाबा पण त्यांच्या जॉबवर निघून जायचे आणि ती घरी एकटी पडल्यासारखी व्हायची. अशातच माझ्या कॉलेजला दहा दिवसांच्या सुट्ट्या होत्या. त्यामुळे मी आता दहा दिवस कॉलेजमध्ये जाणार नव्हतो आणि घरीच राहणार होतो. एक दिवस मी माझ्या रूममध्ये कॉलेजच्या नोट्स पूर्ण करत होतो. थोडा वेळ नोट्स पूर्ण केल्यानंतर मी किचनकडे पाणी पिण्यासाठी गेलो. किचनकडे जाताना निकिता वहिनीची रूम लागत होती आणि मला त्या रूमच्या समोरून जायचे होते. त्यावेळेला दुपारचे तीनचा वेळ झाला होता. मी रूमच्या समोरून जाताना निकिता वहिनीचा कुजबुजलेला आवाज ऐकू आला. दादाला म्हणत होती, तुम्ही कधी पण झोपलेले असता आणि माझ्यावर कसलंही लक्ष देत नाही. तुम्हाला माझी अजिबात काळजी वाटत नाही. दादा त्यावेळेला तिला काहीही बोलत नव्हता. तो फक्त गप्प बसून तिचं ऐकून घेत होता. यावरून मला समजून येत होतं की दादा तिच्या गरजा पूर्ण करत नाही आणि तिला कसलीही खुशी देत नाही. त्यामुळे निकिता वहिनी नेहमीच चिडचिड करत असते आणि तिचं चिडचिड करणं स्वाभाविक पण होतं, कारण एका बाईला ज्या सुखाची गरज असते ते सुख दादा तिला देत नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी गच्चीवर व्यायाम करत होतो. त्यावेळेला निकिता वहिनी कपडे सुकवण्यासाठी गच्चीवर आली होती आणि माझं व्यायाम काढणं चालू होतं. निकिता वहिनी कपडे वाळू घालता घालता माझ्याकडे पाहत होती, पण तिची पाहण्याची नजर सामान्य नव्हती. ती वेगळ्या नजरेनेच माझ्याकडे पाहत होती, जसे की तिच्या मनात काहीतरी सुरू आहे. तिचे कपडे वाळू घालवणे आता आवरत आले होते आणि माझा पण व्यायाम काढण्याचा टाईम आता पूर्ण झाला होता. व्यायाम काढत असल्यामुळे माझं पूर्ण अंग घामाने ओलचंब झालेलं होतं. मी उभा राहून वहिनीकडे पाहत होतो. तेवढ्यात वहिनी पण माझ्याकडेच पाहत होती. तर मी वहिनीकडे पाहून डोळ्यांनी खुणावलं आणि विचारलं, काय पाहता? आणि ती माझ्यासमोर येऊन उभा राहिली आणि मला म्हणाली, तुम्हीच माझ्याकडे पाहत आहेत. तेवढे बोलून मी माझ्या रूमकडे निघालो होतो. तर निकिता वहिनी मला म्हणाली, एवढी काय घाई झाली तुम्हाला खाली जाण्याची?
आणि पुन्हा माझ्याजवळ येऊन एका कपड्याने माझं अंगाचा घाम पुसू लागली आणि माझ्या डोळ्यात एकटक पाहू लागली. त्यावरून मला समजून येत होते की निकिता वहिनीची माझ्याकडे पाहण्याची नजर काही चांगली नाही. तर मी निकिता वहिनीला म्हणालो, याची काही आवश्यकता नाही, मी माझ्या हाताने पुसून घेतो हा घाम. तर निकिता वहिनी म्हणाली, तुम्ही तर स्वतःचे काम केव्हापर्यंत स्वतःच करता, आमच्यासारख्यांना पण कधीतरी संधी द्या. तर मी म्हणालो, राहू द्या, काही आवश्यकता नाही. पण निकिता वहिनी काही माझ्या ऐकण्याच्या बेतात नव्हती. ती फक्त तिच्या मनाला जे योग्य वाटेल तेच करत होती. निकिता वहिनीने जिन्यातला दरवाजा बंद करून घेतला होता आणि त्या दरवाजासमोर उभा राहिली होती. तर मी निकिता वहिनीला म्हणालो, वहिनी मला उशीर होत आहे, मला बाहेर जायचे काम आहे. तर निकिता वहिनी मला प्रेमाने म्हणाली, आधी घरातले तर काम पूर्ण करा, मग बाहेरचे काम करा. तर मी वहिनीला म्हणालो, मी घरातले सर्व काम केलेले आहेत. तर वहिनी मला म्हणाल्या, तुम्ही तर घरातले सर्व काम करता, पण तुमचा भाऊ काही घरातले काम करत नाही. तुमच्या दादापेक्षा तुम्ही हे पण काम चांगल्या पद्धतीने करू शकता. तर मी निकिता वहिनीला विचारलं, हे काम म्हणजे कोणतं काम नेमकं? तर निकिता वहिनी म्हणाली, जे तुमच्या दादाला जमत नाही ते काम. वहिनी मला डबल मिनिंगमध्ये बोलत होती, त्यामुळे माझ्या लक्षात सर्व काही येत नव्हतं. त्यामुळे मी वहिनीला पुन्हा एकदा विचारले. तर निकिता वहिनी म्हणाली, तुम्हाला तर माहीत आहे तुमचा भाऊ एवढा काही हुशार नाही आणि बायकोला जे सुख द्यायचे ते सुख पण त्याला द्यायची माहिती नाही. तर मी निकिता वहिनीला म्हणालो, यात मी काही करू शकत नाही, हा तुमचा नवरा बायकोमधला विषय आहे आणि तुम्ही माझ्यासोबत हा शेअर पण करू नका, कारण माझ्याकडून या समस्येचे काही निवारण होणार नाही. निकिता वहिनी म्हणाली, तुम्ही पण तुमच्या भावासारखेच आहात की काय? मला वाटतं तुमच्याकडून पण काही होत नसावं. मी प्रेमाने नाही ऐकल्यामुळे ती मला उकसवण्याचा प्रयत्न करत होती. तर मी माझ्या वहिनीला म्हणालो, वहिनी तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. तर मी माझ्या वहिनीला म्हणालो, वहिनी तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, कारण तुम्ही जसा विचार करता ना तशी माझ्यात कोणतीही कमी नाही. आणि मी रागारागा वहिनीच्या हाताला धरून तिला बाजूला खेचलं आणि जिन्याचा दरवाजा खोलून खाली गेलो. त्या दिवसापासून निकिता वहिनी जास्त करून माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होती आणि आता दादा जरी असला तरी ती त्याला न घाबरता माझ्याकडे एक टक्क लावून पाहत होती. तसंही त्याला घाबरण्याचं काही कारण नव्हतं, कारण तो थोडासा बोलसर असल्यामुळे तो या गोष्टीकडे जास्त करून लक्ष घालत नव्हता. त्यामुळे निकिता वहिनी त्याचा फायदा घेत माझ्याकडे सारखी पाहत राहायची आणि माझ्या हालचालीकडे पण लक्ष ठेवायची. आता कधी पण तसली चावटचाळी करत होती. पण ती माझ्या भावाची बायको असल्यामुळे मी तिच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करायचो, कारण मला ह्या गोष्टी योग्य वाटत नव्हत्या. पण एक दिवस असं घडलं की माझा विचारच बदलून गेला. त्या दिवशी पहिली वेळेस माझं मन माझ्या निकिता वहिनीवर गेलं होतं आणि तिला निरखावून पाहण्याची इच्छा झाली होती, कारण तो प्रसंगही तसाच होता. माझ्या जागी कोणताही पुरुष असला तरी पण त्याने मागचा पुढचा विचार न करता नजाऱ्यावर लक्ष ठेवले असते. ती सकाळची वेळ होती, त्यावेळेला जवळपास आठ वाजले असतील. तो वेळ म्हणजे सर्वांच्या आंघोळ करण्याचा वेळ होता आणि मी सकाळी गच्चीवर व्यायाम करून खाली आलो होतो. आणि मी इकडे तिकडे पाहिले तर निकिता वहिनी मला दिसत नव्हती. माझ्या पण मनाला आज जरा बरं वाटत होतं.
कारण निकिता वहिनीच्या वागण्याचा मला कंटाळा आला होता. ती रोजच माझ्यासोबत विचित्र वागत होती. ती दिसत नसल्यामुळे मी जरा खुश झालो होतो आणि आनंदात मी आंघोळ करायला निघालो होतो. पण पुढं असं काही घडलं की त्यामुळे माझे सर्व विचारच बदलून गेले. मी आंघोळ करण्यासाठी बाथरूमकडे निघालो. पाहिले तर बाथरूमची कडी उघडलेली होती. त्यामुळे मी सरळ बाथरूममध्ये शिरलो आणि पुढचा नजारा पाहून थप्पच झालो. कारण निकिता वहिनीची जवानी मला जशास तशी माझ्यापुढे दिसत होती आणि तिला अजून कोणाचा स्पर्श देखील झालेला नव्हता. त्यामुळे ती टच्च भरलेली दिसत होती. मी अचानक आतमध्ये गेल्यामुळे ती पण थोडी घाबरली होती. आता आमच्या दोघांच्यामध्ये कशाचाही अडथळा नव्हता. मी आता पारदर्शक वस्तूसारखं तिला निहाळत होतो. त्यावेळेला वहिनीच्या गालावर वेगळ्याच प्रकारचे एक हसू दिसत होतं. जसं की तिला पण वाटत होतं की मी तिला या अवस्थेत बघावं. मी आता पुढचा नजारा बघून स्थिर झालो होतो. मला माझी नजर पुढच्या नजाऱ्यावरून हटवायची सुद्धा इच्छा होत नव्हती. तितक्यात निकिता वहिनीने माझा हात धरला आणि तिच्याकडे खेचलं. मी पण नकार न देता निकिता वहिनीच्या जवळ जात होतो आणि मी आता माझ्या कामाला लागलो होतो. पण निकिता वहिनीच्या वागण्यावरून वाटत होतं की ती खूपच भुकेलेली आहे. मी वरच्या बाजूने काम आवरले होते आणि आता मेन मुद्द्यात हात घालायला चालू झालो होतो. पण तितक्यात मला कोणतरी तिकडे आल्याचा भास झाला. त्यामुळे मी माझा हात मागे घेतला आणि बाहेर आलो. बघितले तर दादा बाहेरच उभा होता. मला धक्काच बसला होता, पण योगायोग त्याने आम्हाला पाहिलं नव्हतं. वहिनी बाहेर आली आणि मला म्हणाली, तूही आंघोळ करून घे. मी लगेचच तिथून निघालो आणि आंघोळ करण्यास सुरुवात केली. आतमध्ये वहिनीचे खालचे कपडे अडकलेले होते. मी ते हातात घेऊन आणि त्यांच्या वासात हरवून गेलो. मी आंघोळ केल्यानंतर टॉवेल कमरेला गुंडाळला. बाहेर येताना म्हणालो, वहिनी माझे कपडे कुठे आहेत? तिने मला कपडे दिले आणि मी लवकरात लवकर कपडे घालून सर्व काही आवरून किचनमध्ये गेलो. किचनमध्ये वहिनी दुपारचं जेवण बनवत होती. मी तिथे गेल्यावर तिने मला मिठी मारली. त्यावेळी मला तिच्या जवळ येण्याचा आनंद झाला. मनात कसे तरी होऊ लागले. मी तिला विचारलं, मी काही मदत करू का? तिने उत्तर दिलं, नको, तू फक्त इथे शांत बस. मग तिने गप्पा मारत हसत खेळत जेवण बनवले आणि आम्ही तिघेजण एकत्र बसून जेवण करत होतो. निकिता वहिनी माझ्या समोरासमोर बसलेली होती आणि माझ्या पायाला तिचा पाय घासत होती. प्रेमाने मला विचारत होती, बंटी तुला काय हवं आहे का? मी तिला काहीच नको म्हणालो, पण आज तिच्या आवाजात काहीतरी खास होतं आणि त्या क्षणात मनात अनेक प्रश्न उभा राहिले. त्यानंतर मी जेवण वगैरे करून माझ्या रूममध्ये गेलो आणि दादाचं जेवण अजून आवरलं नव्हतं, त्यामुळे दादा जेवण करत होता. रूममध्ये जाताना निकिता वहिनी पण माझ्या मागे मागेच माझ्या रूममध्ये आली आणि मला म्हणाली, तू आज खूपच लवकर जेवण आवरलं तू. मी म्हणालो, तसं काही नाही, माझं जेवण झालं आहे. तर वहिनी म्हणाली, तुझं जेवण झालं आहे का, दुसऱ्या कशासाठी तू भूक शिल्लक ठेवली आहे? मी म्हणालो, तसं काही नाही. तर वहिनी म्हणाली, मग कसं आहे? आणि विचारलं, तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे का नाही? तू एवढा छान दिसतोस आणि पर्सनॅलिटी पण तुझी चांगली आहे. तसं काही नाही, मी अजून सिंगलच आहे.
तर वहिनी म्हणाली, तुझ्यासारखा एवढा सुंदर मुलगा अजून कसे काय सिंगल आहे? तर मी म्हणालो, मला मुलींमध्ये काही इंटरेस्ट नाही. तर निकिता वहिनी म्हणाली, तुला मुलींमध्ये इंटरेस्ट नाही तर मग कोणात इंटरेस्ट आहे? तर मी तिला चेष्टा करत म्हणालो, मला लग्न झालेल्या बाईमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. तर निकिता वहिनी म्हणाली, मग माझ्यात इंटरेस्ट नाही का तुला? मी म्हणालो, तुमच्यात इंटरेस्ट आहे म्हणून तर माझी अजून कोणी गर्लफ्रेंड नाही. आम्ही आता बोलता बोलता जवळ येत चाललो होतो आणि वहिनी माझ्या मिठीत येऊ लागली होती. वहिनीजवळ आल्याबरोबर मी वहिनीचे मन पूर्णपणे मोकळं केलं आणि तिच्या मनात शिरण्याचा प्रयत्न करू लागलो. पण माझ्या प्रयत्नात काहीतरी कमी पडत होती, त्यामुळे मी पुढे जाण्यास असमर्थ होतो. कारण आम्ही दोघं पण पहिली वेळेस या गोष्टी करत होतो आणि या रस्त्यावर या अगोदर कोणाचीही गाडी देखील चाललेली नव्हती आणि त्यातली त्यात माझ्या गाडीची लांबी रुंदी देखील थोडी जास्त होती आणि अनुभव आमच्या दोघांना पण थोडा अपूर्ण होता. त्यामुळे मला समजत नव्हतं की मी पुढचा पाऊल कोणता उचलावं. तर निकिता वहिनी मला म्हणाली, तू कशाचा तरी वापर कर म्हणजे तुला सोपे जाईल, कारण या अगोदर तुझ्या दादाने एकदा प्रयत्न केला होता तर त्याने या वस्तूचा वापर करून व्यवस्थितपणे आतमध्ये शिरला होता. पण तुझ्या बाबतीत मलाही शक्य वाटत नाही, कारण तुझा नागराज खूप मोठ्या आकाराचा आहे आणि माझा रस्ता खूप छोटा आहे. आता मी वहिनीने सांगितलेला पर्याय वापरत होतो. या पर्यायाचा एकतर फायदा झाला होता की मी माझं पहिलं पाऊल अगदी आरामात पुढे टाकलं होतं आणि दुसरं पाऊल मी पुढे टाकण्याच्या मार्गावर होतो. मी माझे दुसरे पाऊल उचललं आणि पुढे सरकू लागलो, पण वहिनीला ते नको वाटत होतं, कारण रस्ता खूप छोटा होता आणि गाडी खूप मोठी होती. तर वहिनी मला म्हणाली, तुम्ही एक काम करा, माझं तोंड कशाने तरी दाबून ठेवा आणि तुमची गाडी वेगाने पुढे ढकला, म्हणजे रस्ता एकदा मोकळा झाला की तुम्हाला पुढे चालायला काही अडचण येणार नाही. आता मी फक्त वहिनी जे सांगेन तेच करत होतो, कारण तिला जसं सहन होत होतं तसं मी तिच्या रस्त्यावर पुढे चालत होतो. निकिता वहिनी बोलली तसे मी आता करू लागलो होतो आणि वेगाने मी माझी गाडी पुढे ढकलून रस्ता पूर्णपणे मोकळा केला. वहिनीला माझ्या या कार्याचा खूप त्रास होत होता, परंतु एक आनंद देखील येत होता. निकिता वहिनीच्या डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावर आनंद सोबतच आला होता आणि मी पण आता चालण्यास खूप रिलॅक्स फील करत होतो, कारण रस्त्याची पूर्ण कड्या मी आता तोडलेल्या होत्या. त्यामुळे मी आता वेगाने गाडी चालवत होतो, परंतु पुढे चालत असताना रस्त्यावर पाण्याचे प्रमाण वाढू लागले. त्यामुळे माझी गाडी आता सहजच इकडे तिकडे सरकत होती. जसा वहिनीचा आवाज वाढत होता तशी मी गाडी वेगाने चालवत होतो, कारण मला पण वेगळाच आनंद येत होता. मी आता माझी गाडी जवळपास सात ते आठ मिनिटे त्या रस्त्यावरून चालवत होतो. रस्ता खूप छोटा असल्यामुळे गाडीला त्रास तर होत होता, पण आनंद मात्र वेगळाच येत होता. आणि मी त्या रस्त्यावर चालल्यामुळे वहिनी देखील आनंदी झाली होती आणि तिचं खूप दिवसाचे ते अपूर्ण स्वप्न राहिलेलं स्वप्न मी आज पूर्ण केलं होतं. आता मी त्या गवताळ रस्त्यावरून बाजूला सरकलो होतो आणि खाली बसलो होतो, कारण खूप वेगाने गाडी चालवून मी खूप दमल्यासारखा झालो होतो. मी दोन मिनिटे देखील खाली बसलो नव्हतो. तरच वहिनी म्हणाली, आपल्याला अजून खूप पुढे जायचे आहे, तुला असं बसून चालणार नाही, पुन्हा एकदा या रस्त्यावर चालणे गरजेचे आहे.
मला ते नको वाटत होतं, कारण मी खूप थकलो होतो. पण वहिनी मात्र शांत झाली नव्हती. ती खूप भुकेलेली वाटत होती आणि तिच्या आग्रहापुढे मी नाही म्हणू शकत नव्हतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्या रस्त्यावर आगमन केले आणि गाडी चालू लागलो. परंतु आता पहिल्यासारखे काही अवघड नव्हते. त्या रस्त्यावर पाणी झाल्यामुळे आता गाडी सहज पुढे जात होती. मी काही क्षणातच त्या रस्त्यावर दोन राऊंड मारले होते, तरी पण निकिता वहिनीची इच्छा पूर्ण झाली नव्हती. तिला अजून पण तिसऱ्या राऊंडची अपेक्षा वाटत होती, कारण खूप दिवसापासून तिला या गाडीचा स्वाद चाखायला भेटला नव्हता. तिसरा मी काळजावर दगड ठेवून काढला, कारण मी आता खूपच थकून गेलो होतो. आमचं सगळं आवरून आता मी बाहेर निघालो होतो, कारण थोडी मोकळी हवा खाण्याची गरज होती. बाहेर गेलो तर दादा दरवाजातच उभा होता आणि त्यांनी आमचा सर्व पराक्रम त्याच्या डोळ्यांनी पाहिला होता. वहिनी आतमध्ये येताना तिच्याकडून दरवाजा उघडा राहिला होता. त्यामुळे दादांनी काही न बोलता आमच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा खेळ व्यवस्थित पाहिला होता. पण तो काही न बोलता माझ्यापासून निघून गेला.